शनिवार अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. लोकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूचे आईबाप दरवर्षी वल्हांडण सणास येरुशलेमेस जात असत आणि तो बारा वर्षांचा झाला तेव्हा ते त्या सणातील रिवाजाप्रमाणे तेथे गेले. मग सणाचे दिवस संपल्यावर ते परत जाण्यास निघाले तेव्हा तो मुलगा येशू येरुशलेमेत मागे राहिला आहे त्याच्या आईबापांना कळले नाही. तो वाटेच्या सोबत्यात असेल असे समजून ते एक दिवसाची वाट चालून गेले. नंतर नातलग व ओळखीचे यांच्यामध्ये त्यांनी त्यांचा शोध केला, परंतु तो त्यांना सापडला नाही. म्हणून ते त्याचा शोध करत करत येरुशलेमेस परत गेले. मग असे झाले की तीन दिवसांनंतर तो त्यांना मंदिरात गुरुजनांमध्ये बसून त्यांचे भाषण ऐकताना व त्यांना प्रश्न करताना सापडला. त्याचे बोलणे जे ऐकत होते ते सर्व त्याच्या बुद्धीवरून व उत्तरांवरून थक्क झाले. त्याला तेथे पाहून त्यांनी आश्चर्य वाटले आणि त्याची आई त्याला म्हणाली, बाळा, तू आमच्याबरोबर असा का वागलास? पहा, तुझा पिता व मी कष्टी होऊन तुझा शोध करत आलो. तो त्यांना म्हणाला, तुम्ही माझा शोध करत राहिलात हे कसे? माझ्या पित्याच्या घरात मी असावे हे तुमच्या ध्यानात आले नाही काय? परंतु तो हे जे काही त्यांच्याशी बोलला ते त्यांना समजले नाही. मग तो त्यांच्याबरोबर खाली नाझरेतास गेला व त्यांच्या आज्ञेत राहिला. त्याच्या आईने या सर्व गोष्टी आपल्या मनात ठेवल्या. चिंतन. पूर्णपणे देवाला समर्पित केलेल्या पवित्र मरियेच्या प्रेमळ व निष्कलंक हृदयाचा आज ख्रिस्त सभा सन्मान करीत आहे. लेकरांप्रती असलेली तिची करुणा, ममता आपल्यासाठी आदर्श मातेचे रूप म्हणून पुढे येते, तर परमेश्वराच्या योजनेला दिलेला तिचा बिनशर्त होकार आपल्यासमोर परमेश्वरावरील तिच्या अढळ विश्वासाचे व आपल्यासाठी परिपूर्ण शिष्यत्वाचे रूप म्हणून आपल्यापुढे येते. ह्यातून आपल्या जीवनातील आनंद आणि विश्वास परमेश्वराच्या कार्याचे सौंदर्य जगापुढे जाहीर करते, जो यशया संदेष्ट्याच्या पुस्तकातून घेतलेल्या आजच्या पहिल्या वाचनाचा विषय आहे. संदेष्टा यशया जसा देवाच्या तारणात व धार्मिकतेत आनंदित होतो, त्याप्रमाणेच जे परमेश्वराच्या वचनाचे ग्रहण करतात ते परमेश्वराचे जवळचे म्हणून गणले जातील.
याच पार्श्वभूमीवर शुभवर्तमान मंदिरातील कुमारवयातील येशूची कथा सादर करते, जो त्याच्या पित्याच्या इच्छेशी त्याची बांधिलकी प्रकट करतो. येशूला देवाची योजना माहीत होती, पवित्र मरियेला ती ठाऊक नव्हती. तरी दोघांनीही परमेश्वरावर पूर्ण भरवसा ठेवून त्याच्या योजनेसाठी स्वतःला वाहून घेतले व पूर्णपणे झाकून दिले. आमच्यासाठी परमेश्वराची काय योजना आहे हे प्रसंगी आपल्याला माहीत असो वा नसो, पवित्र मरियाप्रमाणेच आपल्यासाठी परमेश्वराच्या असलेल्या योजनेला श्रद्धेने पूर्ण सहकार्य करण्याची प्रेरणा पवित्र मरियेच्या उदाहरणाने आपल्याला व्हावी म्हणून आज आपण प्रार्थना करूया. तसेच ख्रिस्ताचे प्रेम जगापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण तिच्या हृदयासम शुद्ध, निर्मळ, निष्कलंक व दयाळू हृदय आपल्यात विकसित व्हावे म्हणून तिची मध्यस्थी मागूया.